रामकृष्ण हरी भाग 33वा. सारी देवदेवता कष्टी झाली, दुःखी झाली का? ब्रह्मदेवाच्या मुलीचं लग्न गौतमाशी लागलंय म्हणून. ब्रह्मदेवाने सांगितलं अहिल्याला आणि गौतमाला, सर्व देवदेवता तुमच्यावर नाराज झाली, कष्टी झाली. तुम्ही सर्व तुमच्या मिथिला नगरीला जाऊन तुम्ही तुमचा संसार परपंच सुखासमाधानाने करा. ही देवदेवता तुमच्यावर कधी हल्ला करतील ते सांगता येणार नाही. सर्व देवदेवता तुमच्यावर कष्टी झालेली, नाराज झालेली. तुम्ही मिथिला नगरीला जाऊन संसार परपंच करा. मिथिला नगरीला गेले, त्यांचा संसार परपंच सुखासमाधानाने चाललेला आहे. आणि काही दिवसांनी इंद्राच्या लक्षात आलं, आपण आता तिथे जायला पाहिजे. रामकृष्ण हरी.